आंबेगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंबेगाव महिला आघाडी प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई अनिल निघोट यांच्या वाढदिवसानिमित्त गुणगौरव सोहळा संपन्न झाला. मंचर येथे चार जुलै रोजी प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य गुणगौरव सोहळा मंचर येथे पार पडला. विविध मान्यवर यांच्या शुभेच्छा स्वीकारताना प्राध्यापिका सुरेखाताई यांनी काय मनोगत व्यक्त केले ते पाहूया. सूत्रसंचलन मिथुन पांचाळ तर आभार प्राध्यापक अनिल निघोट यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, मंचर.
किंवा समाजाचं एक आपण देणं लागतो. या उद्देशाने मी मागच्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी दोनशे झाडांचं वाटप केलं होतं. त्याचप्रमाणे पत्रकारांना प पत आंबेगाव भूषण पुरस्कार दिले होते. त्याचप्रमाणे निवेदक असतील आपले, कुस्ती निवेदक, परत जे आपले बैलगाडा घाटात असणारे समालोचक असतील, यांचे सुद्धा आंबेगाव भूषण म्हणून आपण त्यांना पुरस्काराने सन्मानित केलं. त्याचप्रमाणे माझ्याकडे मी आता आंबेगाव तालुक्यामध्ये सव्वीस मुली, ज्या मुली एकल पालक आहेत, ज्यांना वडील नाहीत, त्यांची परिस्थिती घरची गरीब आहे, अशा मुली माझ्याकडं शैक्षणिक दत्तक म्हणून मी त्यांचा प पाहत असते. आणि दुसरी गोष्ट, तालुक्यात एक हक्काचा माणूस म्हणून कधी कुणावर अगदी थोडीशी समस्या असेल किंवा काही किरकोळ प्रॉब्लेम असतील तर त्यांना एक हक्काचं व्यासपीठ म्हणून कधी एनी टाईम मी माझा दरवाजा खुला ठेवलेला आहे. फक्त याचा एकच उद्देश असा आहे, एकच हेतू माझा असा आहे की ज्यावेळी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आमचा, ज्यावेळी आमची शिवसेना काही फुटीरवाद्यांनी, गद्दारांनी फोडली आणि आमच्या उद्धव साहेबांना खुर्चीवरून पायउतार व्हावं लागलं, हा एक आमच्या मनातील राग म्हणा किंवा आमचं एक एक तेव्हापासूनचं एक ध्येय आहे की आम्हाला पुन्हा आमच्या साहेबांना त्या खुर्चीवर आणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हाच फक्त आमचा उद्देश आहे. आणि यातूनच आज मी माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना पण सांगू इच्छिते, भाऊ, आतापर्यंत जरी वर पक्ष फुटले असतील किंवा आपली आघाडी असेल, आपला कोणताही निष्ठावान शिवसैनिक असो, कोणताही निष्ठावान पदाधिकारी असो, कुणालाही कुणालाही फक्त शिवसैनिकाला आपल्या आंबेगाव तालुक्यात विधानसभेची मशाल मिळावी ही माझी पूर्ण अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा आपल्या सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन पूर्ण करावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि हा संदेश उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे.
भले तो कोणताही सैनिक असू द्या, सामान्य घरातला सैनिक असू द्या किंवा आपला सेनेचा पदाधिकारी असू द्या, पण तो निष्ठावान असावा. त्याची उद्धव साहेबांशी निष्ठा असावी, मातोश्रीशी निष्ठा असावी, बाळासाहेबांशी निष्ठा असावी आणि बाळासाहेबांच्या विचारांचा तो सैनिक असावा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि मी सर्वांचे एकदा पुनश्च माझ्या वाढदिवसानिमित्त आल्या आल्यामुळं तुमच्या सर्वांचे मी आभार मानते. आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.